खूप प्रयत्न करूनही, मेहनत करूनही मनासारखं फळ भेटत नाही आणि यामध्ये कुठेतरी आपल्यास चूक होत असतात. आपण अशाच काही चुका करतो ज्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत होत नाही, कारण श्रीमंत लोक त्यांच्याकडून अशा चुका होऊच देत नाही. श्रीमंत लोक त्यांना जर वेळ नसेल तर ती काम दुसऱ्या व्यक्तीकडून करून घेतात, परंतु असे काम चुकवत नाहीत. त्यामुळे घरामध्ये बरकत होण्यासाठी ही दोन कामे नक्की करा. अनेकदा महिलांना या गोष्टी खूप वाईट वाटतात, पण यामागे एक मोठा अर्थ दडलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार काही सवयी अशा असतात ज्या स्वतःसोबत दारिद्र्यता आणि गरिबी घरात आणतात. जर तुम्ही या गोष्टीकडे लक्ष देत नसाल आणि या गोष्टी करत राहिलात तर तुमच्या घरातील गरिबी कधीच दूर होणार नाही. जसे चांगली कामे करणाऱ्या व्यक्तीला चांगलेच फळ मिळते, तसेच काही वाईट सवयी असतात ज्या केल्यामुळे आपल्याला नेहमीच वाद आणि त्रासाला सामोरे जावे लागते, कारण या वाईट सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होतात. अशा कोणत्या सवयी आहेत ज्या वडीलधारी मंडळीही करू नका असे सांगतात आणि ज्या आपल्याला घरात गरिबी आणि दारिद्र्यता आणतात, त्यामुळे आपले जीवन यशस्वी होत नाही. चला जाणून घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही इच्छिता की माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय लक्ष्मी माता लिहा. तुम्ही कधीही स्वयंपाक करत अस्वच्छ भांडी खूप वेळ तसेच ठेवू नयेत. जेवण झाल्यानंतर लगेच ती भांडी धुवून त्यांच्या जागी ठेवायला हवीत. अनेक लोकांची अशी सवय असते की रात्री जेवल्यानंतर भांडी न धुता सकाळसाठी तसेच ठेवतात, पण या सवयीमुळे तुमच्या घरात नकारात्मकता ऊर्जा तयार होते. त्यामुळे स्वयंपाकघरात कधीही अस्वच्छ भांडी ठेवू नका. यामुळे राहू केतूचा अशुभ परिणाम तुमच्या घरावर होतो. याशिवाय जेवणानंतर कधीही ताटात हात धुवू नका. असे केल्यामुळे तुम्ही तुमचे भाग्य कमकुवत बनवता. जेवणानंतर भांडी लगेच स्वयंपाकघरात ठेवा आणि नंतर स्वयंपाकघर किंवा बाथरूममध्ये हात धुवा. भांड्यात हात धुतल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती ही कमकुवत होऊ लागते. आजकाल असे दिसून येते की काही लोक आपल्या पलंगावरच बसून काही काम करू लागतात. TV पाहत असताना पलंगावरच जेवण करू लागतात, पण ही सवय खूप वाईट आहे. यामुळे घरातील लक्ष्मी रुसते. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण करणे टाळावे असे सांगितले आहे. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण केल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. यामुळे आपल्या पलंग स्वच्छ होतात आणि घरातील सुख शांती बिघडते. तसेच अनेकदा आळसामुळे किंवा आपल्या सवयीमुळे काही लोक स्वयंपाकघर स्वच्छ करणे ऐवजी स्वयंपाक बनवून तसेच अस्वच्छ ठेवतात. यामुळे स्वयंपाकघरातील अस्वच्छता पूर्ण घरात पसरते आणि अशा घरात कधीही धनसंपत्तीची वाढ होत नाही.
शास्त्र आणि पुराणामध्ये झोपेचे वेळापत्रक निश्चित आहे. सूर्योदयाच्या आधी उठणे आणि रात्रीच्या वेळी झोपणे खूप चांगले सांगितले आहे. पण काही लोक आळसामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपतच राहतात. ते खूप अपशकुन मानले गेले. म्हटले जाते की यामुळे माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नाराज होतात आणि त्या घर सोडून जातात. गोधूली वेळ ही पूजेसाठी उत्तम मानली गेली आहे. यावेळी झोपणे किंवा आडवे होणे अशुभ मानले गेले आहे. याशिवाय ज्या पलंगावर तुम्ही झोपतात तिथे कधीही अस्वच्छता ठेवू नका. पलंगावर अस्वच्छता किंवा फाटकी चादर घालू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जेचे परिणाम तुमच्या नशिबावर होतात. सकाळी उठल्यावर पलंग साफ करा आणि चादर व्यवस्थित लावा. खूप दिवस एकच चादर पलंगावर ठेवू नका. घाणेरडी चादर पलंगावर ठेवल्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्यता येते. दररोज पूजा केल्यानंतर पूजाघर किंवा मंदिर स्वच्छ करा. पूजाघर कधी अस्वच्छ ठेवू नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात प्रगती होते आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहते. जर तुम्ही दररोज पूजा करत नसाल तरीही मंदिरात कधीही धूळ जमा होऊ देऊ नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात दरिद्रता तयार होते, मानसिक तणाव कायम राहतो. याशिवाय हिंदू धर्मात पूजा, उपवास आणि नियमाने खूप महत्त्व दिले गेले आहे. पण जर तुम्ही पूजा उपवास करत नाही तर त्यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होतात, ज्यामुळे तुमच्या घरात आर्थिक अडचण निर्माण होऊ शकते आणि गरिबीला सामोरे जावे लागते. याशिवाय कधीही एका हाताने चंदन घासू नये. असे केल्याने नारायणांचा यांचा अपमान होतो असे मानले जाते. असे केल्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर रागावते आणि हे त्याच्या अपमानासारखेच असते. त्यामुळे तुम्हाला पैशाची अडचण भासू शकते. चंदन घासल्यानंतर तो थेट देवाला लागू नये, हे शुभ मानले जात नाही. चंदन आधी एखाद्या पत्रावर ठेवा आणि नंतर देवी देवतांना अर्पण करा. तसेच रात्रीच्या वेळी पूजाघर कधीही रिकामे ठेवू नका. देवाच्या मूर्ती आणि फोटोवर एखादी कापड टाका किंवा पूजाघराच्या दरवाजावर पडदा लावा. त्यामुळे मूर्तिदोष होणार नाही. वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुणे टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मकता निर्माण होते, कारण रात्री नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावशाली असते. म्हणूनच रात्री कपडे धुण्यामुळे घरातील व्यक्ती आजारी पडू शकते. याशिवाय अनेक लोक रात्री झाडू मारतात असल्याचे पाहिले. वास्तुशास्त्रात संध्याकाळनंतर झाडू लावण्यास कठोर मनाई करण्यात आली आहे. शास्त्रानुसार झाडूमध्ये माता लक्ष्मीचा निवास असतो. त्यामुळे जो कोणी रात्री किंवा संध्याकाळी नंतर झाडू मारतो, माता लक्ष्मी त्याच्यावर रुष्ट होतात आणि वास्तुदेवता सुद्धा नाराज होतात. तसेच अनेक वास्तुदोष निर्माण करते. याशिवाय घरातील बाथरूम आणि टॉयलेटच्या दरवाजांना नेहमी बंद ठेवले पाहिजे. त्यांना उघडे ठेवले तर घरात नकारात्मक ऊर्जा पसरते.
नखे चघळण्याची सवय अनेक लोकांमध्ये दिसून येते. नखे चघळणाऱ्या लोकांचा सूर्य दुर्बल होतो. अशा लोकांना डोळ्याची समस्या निर्माण होते आणि विनाकारण अपयशाला समोर जावे लागते. तसेच काही लोकांची सवय असते की ते तिथे चप्पल टाकतात. चप्पल फेकण्याची ही सवय तुमच्या जीवनात नकारात्मकता आणू शकते. विशेषतः चप्पल कधीही मुख्य दरवाजावर ठेवू नये. यामुळे घरात माता लक्ष्मीचे आगमन थांबते. चप्पलसाठी नेहमी एक स्टँड बनवून त्या ठेवा. याशिवाय जुन्या डायरी ज्या तुम्ही वापरत नाही त्या घरात ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार जुनी डायरी सुद्धा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यावर आणि त्यांच्या प्रगतीवर होतो. तसेच घरात जुने वृत्तपत्र साठवू नयेत. थोडेसे ठीक आहेत, पण जास्त रद्दी पेपर घरात कधीही ठेवू नये. जर तुमच्या घरात जुने वृत्तपत्रे खूप दिवसापासून साठवले गेले असेल तर ते आजच बाहेर काढा किंवा कबाडवाल्याकडे द्या. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कोणालाही पैसे देऊ नयेत. असे केल्याने तुमच्यावर कर्जाचा बोजा वाढतो आणि दिलेले पैसे न मिळण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. संध्याकाळी नंतर दूध, दही आणि मीठ यासारख्या वस्तूचे दान करू नये. या वस्तूंच्या दानामुळे आर्थिक परिस्थिती खालावते. ज्या लोकांच्या घराच्या मुख्य दरवाजावर अंधार असतो त्यांच्या अनेक कामात अडथळे येतात. त्यामुळे खूप मेहनत केल्यानंतरही त्यांना यश मिळत नाही. घरात लावलेले घड्याळाच्या वास्तूशी खूप मोठा संबंध आहे. जर तुम्ही उशाखाली घड्याळ ठेवून झोपत असाल तर तुमच्या वाईट काळाची सुरुवात होऊ शकते. घरातील भिंतीवर लटकलेले घड्याळ नेहमी चालू असावे. ते बंद पडल्यास ते त्वरित दुरुस्त करून टाका. घरात बंद घड्याळ घराची प्रगती थांबवतात आणि माता लक्ष्मीचे आगमन ही होत नाही. याशिवाय विजेची खराब उपकरणे घरात ठेवणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते. त्यामुळे खराब उपकरणे दुरुस्त करून घ्या किंवा घराबाहेर काढा. विजेची खराब उपकरणे अनावश्यक तणाव निर्माण करतात आणि याचा परिणाम मुलाच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर होतात. घरात कधीही जुने खराब किंवा गंजलेले कुलूप घेऊ नये. या खराब कुलपामुळे घरातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे येतात. ही कुलूप त्वरित काढून टाका. स्वयंपाकघरात गॅसवर कधीही रिकामे किंवा स्वच्छ भांडी ठेवू नका. नेहमी चुलीला स्वच्छ ठेवा. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते आणि समाजात आदर मिळतो. पुराणामध्ये सांगितले आहे की चुलीवर रिकामे भांडे ठेवले तर घरात दरिद्रतेचे वास होतो. अशा लोकांच्या घरात कधीही भरभराट होत नाही. स्वयंपाकघर ही मंदिरानंतर सर्वात पवित्र जागा आहे. येथे देवी देवतांचे वास्तव्य असते. मित्रांनो, जर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चे.